नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया पुणे गुलटेकडी इथे आजचे म्हणजे 21 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. दिल्ली आझादपूर, मुंबई, बँगलोर, solapur, lasalgaon, पिंपळगाव बसवंत, चांदवड इथे कांदा आवकची माहिती. आणि मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांचे एक्सपोर्ट झाले त्याची माहिती आणि बॉर्डर कांद्याला काल काय बाजारभाव निघालेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया पुणे गुलटेकडी इथून. पुणे गुलटेकडी इथे आज जुने कांद्याचे 10 पेक्षा जास्त कांदा गाड्या तर नवीन कांद्याचे 50 पेक्षा जास्त कांदा गाड्या, एकूण 7 गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी इथे आज दाखल झालेली आहे. तर नवीन कांद्याला 40 रुपये ते 50 रुपयेपर्यंत भाव निघालेला आहे. तर जुने कांद्याला 60 रुपये ते 65 रुपयेपर्यंत भाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. तर मित्रांनो, इंदोर मंडी इथे आज जुने कांद्याचे 8000 पेक्षा जास्त कांदा गोण्या तर नवीन कांद्याचे 40,000 पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक हे आज इंदोर मंडी इथे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, अलवर मंडी इथे आज 50,000 पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक हे आज अलवर मंडी इथे विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, आज दिल्ली आझादपूर मंडी इथे आज 35,200 कांदा गोण्यांची आवक आज दिल्ली आझादपूर मंडी इथे आज विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समिती इथे 147 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मंडी इथे आज 21 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे 11 गाड्या तर नवीन लाल कांद्याचे 10 गाड्या ही आवक आज पिंपळगाव बसवंत इथे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, lasalgaon बाजार समिती इथे आज 182 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, चांदवड बाजार समिती इथे आज 150 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, बँगलोर मंडी इथे आज 405 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, solapur मंडी इथे आज 340 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूया आज भारतामधून बांगलादेशमध्ये कांदा किती एक्सपोर्ट झाला त्याची माहिती आणि काल कांद्याला काय बाजारभाव निघालेला बॉर्डरवर त्याची माहिती. आज गोजाडांगा बॉर्डर येथून 64 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर मित्रांनो, बॉर्डरवर nashik सुपर मीडियम जुने कांद्याला 80 रुपये ते 87 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेले आहे. मित्रांनो, बॉर्डरवर नाशिकचे नवीन मीडियम कांद्याला 80 रुपये ते 84 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, बॉर्डरवर साऊथचे कांद्याला 75 रुपये ते 83 रुपये बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला subscribe करा. तुमच्यासमोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद.